गुड मॉर्निंग, मी Vaishnavi. तर डे इलेवनमध्ये तुमचे स्वागत आहे. सो इकडे मी करत होती उत्तरपूजा. उत्तरपूजा झाली होती, त्याच्यानंतर मी ही देवी आईचे वस्त्र आणि आपण जे चौरंगावर पाटावर मांडतो ते वस्त्र, ते सगळे मी व्यवस्थित लावत होते, कारण की आता ते उचलूनच ठेवायचे आहे, बट त्यांना व्यवस्थित ठेवावं लागतं, कारण की मग नेक्स्ट इयर पण ते मला कामात येऊ शकतात. सो इकडे सगळं झटकून वगैरे, कारण की धुतलं ना तर ते एकदम असे खराब टाईप होतात. सो मी एकदम त्यांना व्यवस्थित झटकून पुसून ते मध्ये ठेवून देते. सो मला नेक्स्ट इयर ते कामात येतील. असं इकडे करत होती चपात्या आणि पुरणपोळ्या, कारण की कालचं पुरण पुरणाचं पुरण बाकी होतं आणि चपात्यांचं पीठसुद्धा होतं. तर आम्ही विचार केला की आज दुपारी तेच खायचं होतं, फक्त भाजी आणि वरण भातच केला होता आणि कालच्या पुरणपोळ्या चालून घेतल्या आणि चपात्या साध्या केल्या होत्या. आम्ही फुलकेच खातो, मोठ्या चपात्या आम्ही नाही खात, because मोठ्या चपात्या मम्मी लोकं खात नाही, त्यांना नाही आवडत. लहानच चपात्या बनवते आणि पुरणपोळी पण थोडीशी मीडियमच साईजची बनवते, कारण की मोठ्या नाही खात ते. सो इकडे दुपारी हा बघा कसा झोपला होता. सडनली प्लॅन झाला दमनला जायचा. सो निघालो सगळे यांच्या फ्रेंड्स वगैरे आणि आम्ही तिकडे वडापाव वगैरे खाल्ला, देवी आईचं सगळं सामान विसर्जन केलं आणि एन्जॉय केला, घरी आलो. Thank you for watching.